आज कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि हद्दवाढ कृती समितीची बैठक पार पडली. या बैठकीत कोल्हापूरची हद्दवाढ व्हावी अशी मागणी कृती समितीच्या वतीनं करण्यात आली.
जागा लागते हे ठरलंय. मग आमच्या लोकसंख्येच्या मानानं कोल्हापूर शहरवासियांना किती जागा लागते याचा अभ्यास एकदा करा. तुमची आरक्षणाची जागा मोजा, सरकारी ऑफिसांची जागा मोजा, ती देवळांची जागा मोजा, रस्त्यांची जागा मोजा, हे वजा करा आणि 6.5-7 लाख जी लोकसंख्या आहे त्याला WHO standard प्रमाणे लागणारी जागा आज उपलब्ध नाही, एवढा विषय त्या शासनाला सांगा. आणि ते शासनाला पटलंय म्हणूनच की नाही त्यावेळेला शिंदे साहेबांनी घाई गडबडीनं 2021 साली स्वतः येऊन बसून तो अहवाल ते घेऊन गेले होते.
जातं, आम्ही हद्दवाढ करू का? रस्त्यात जाताना एखाद्या घराच्या मालकाला विचारलं, तुझं घर पाडू का, तो होय म्हणाल का? तसं जर हद्दवाढ जर करू का विचारलं तर ती आजूबाजूची गावं तयार होतील का? शासनाचा नियम आहे, इतकी इतकी लोकसंख्या झाली की हद्दवाढ झाली पाहिजे. असं असताना हे विचारताय का मला समजत नाही साहेब. हे विचारण्यासारखा प्रश्न नाही. आपण हद्दवाढ डायरेक्ट नियमाप्रमाणे साहेबांनी सांगितलं आर्टिकल 21 प्रमाणे ती हद्दवाढ केली पाहिजे.
यावेळी हद्दवाढ संदर्भात आपण बैठक घेऊ असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या हद्दवाढी संदर्भात आज कृती समितीचे सर्व प्रमुख सन्माननीय पदाधिकारी आणि आयुक्त आणि अशा पद्धतीने एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीमध्ये शहराच्या विकासासाठी हद्दवाढीसाठी अत्यंत आग्रही असणाऱ्या कृती समितीच्या सगळ्या भूमिका आणि त्यांच्या मागण्या या विचाराने या अनुषंगानं एक व्यापक बैठकी या शहराचे आमदार, पलीकडच्या दोन्ही बाजूचे आमदार, खासदार या लोकप्रतिनिधींबरोबर घेणं आणि कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीच्या प्रश्नाला अधिक गतिमान करण्यासाठी निश्चितपणाने आपण प्रयत्न करणार आहोत.